2 मिनिटाचं द्या सर.
हा, हे फॅन बंद कर बरं.
ते तुझ्या
मागे बघ. बंदच कर. नारायणगडांच्या महंतांनी तुमच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. तुम्ही असाल, त्यानंतर बळीआप्पा असतील, की नारायणगडाची तुम्ही बदनामी केली आणि आर्थिक व्यवहार देखील तिथं तुम्ही व्यवहारात भ्रष्टाचार केला, असा आरोप त्यांनी तुमच्यावरती केलेला आहे. मी गड सोडून जाणार होतो, मी मरणार होतो, असेही महंत म्हणतायत. महंतांना अश्रू अनावर झाले होते. काय नेमका प्रकार आहे?
नगर नारायण चरणी नतमस्तक होतो, महंत शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आज जो तिथं पुण्यतिथीचा कार्यक्रम होता महाराजांचा, महादेव महाराजांचा, त्या निमित्ताने आज गडावरती अनेक भाविक भक्त जमले होते. आम्ही पण त्या दर्शनासाठी जाणारच होतो, परंतु आज महाराजांनी जे त्या ठिकाणी आरोप केले ते आम्हाला मान्य नाही आहेत. या संदर्भातला जो विषय आहे तो आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेऊन पुढील काही काळात मांडू. परंतु त्या ठिकाणी एक शोधण्याची गोष्ट गरज आहे की याच्या मागं बोलविता धनी कोण आहे या सगळ्या गोष्टीचा आणि कशासाठी करता येते. नगर नारायण महाराज हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये धाकटी पंढरी म्हणून ओळखला जात असताना मग अशा प्रकारचे आरोप करून काय सिद्ध करायचं आहे हे याच्यावरती हे आहे. आम्ही अशा कुठल्याही प्रकारचं अनेक वर्षापासून गडाचे भक्त म्हणून त्या ठिकाणी काम करतो. आमचेच नव्हे तर आमच्या अनेक पिढ्या, त्याच्या आजोबा असतील, आईवडील असतील, हे सुद्धा त्या गडाचे भक्त होते आणि अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सेवा करतो भक्त म्हणून. परंतु अशा प्रकारच्या आरोपाचं कारण व्यवस्था झाली पाहिजे आणि पुढील काही काळामध्ये याच्या संदर्भात सविस्तर पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी आज पुरावे त्या ठिकाणी सादर केले जातील.
ते भावूक झाले होते, तुम्ही एवढा त्रास त्यांना दिला, गडाची बदनामी केली, मी चाव्या देऊन गड सोडणार होतो, मी 4-4 दिवस जेवण केलं नाही, असाही आरोप केला.
गडाच्या संदर्भात एखादी चांगली गोष्ट सुचवली आणि ती जर मान्य करायची नसेल किंवा काही ठराविक लोकांनाच गडाची चावी हातात घेऊन ती जर चालवायचा असा जर विषय असेल तर तो कसं सहन होणार? आम्ही भाविक भक्त म्हणून आम्ही एक एक रुपया त्या ठिकाणी दर्शनाला आल्यानंतर गडाच्या मदतीसाठी देतो, मग हा रुपया जातो कुठं? हे अनेक असे विषय त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे म्हणलं की आपण त्याच्यावर सविस्तर पत्रकार घेऊन, पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातल्या पुराव्यानिशी त्या ठिकाणी सादर करू. त्याचबरोबर आदरणीय शिवाजी महाराजांनी जो विषय काढला तिथे की गडाचं 5 वर्षाचं ऑडिट झालेलं नाही आहे, परंतु ते माझ्याकडे इथे डॉक्युमेंट्स आहेत, 2023 पर्यंत त्यांच्या सहीने ते ऑडिट झालेलं, दाखल झालेलं आहे. इवन आपण जर विचार विनसा केली तर धर्मदाय आयुक्तात देखील ते धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे देखील ते दाखल झालेलं आहे. हे सर्व असताना अशा प्रकारचे आरोप का केले जातात आणि कोण करायला होतं, हा सुद्धा एक चर्चेचा विषय आहे.
तुमच्यावरच आरोप का?
सातत्याने आम्ही त्या ठिकाणी गडाचं चांगलं काहीतरी व्हावं या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करत असतो. तर गडावरची काम असतील त्या ठिकाणी काम चालू असताना आदरणीय स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी 25 कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर तिथले कामं चांगल्या दर्जाचे व्हावेत या उद्देशाने आम्ही जर काही सूचना केल्या असतील आणि त्या जर काही ठराविक लोकांना मान्य नसतील, गुत्तेदाराच्या माध्यमातून कुणाला जर काही व्यवसाय करायचा असेल तिथं तर तो गडाची त्यांच्या अडसर येत असावा, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न चालू केला.
कोर्टात आपण गेलात असंही बोलले, नेमकं काय?
कोर्टात यापूर्वीचे जे तिथं विश्वस्त होते त्यांनी त्या संदर्भात तक्रार दिली होती आणि आता परिसरातल्या अनेक लोकांनी उत्तराधिकारी जे नेमलेले आहेत त्यांच्या संदर्भात देखील तक्रारीचा एक जोर धरलेला आहे, तक्रारी दिल्या आहेत, त्यांनी सह्याचे पत्र त्या ठिकाणी करता येतं. अनेक लोकांनी त्या ठिकाणी गडावर जाऊन देखील भाषणं केले. या सगळ्या असताना माझ्या सहीचं किंवा आमच्या बाजूने कुठली तक्रार दिली ही दाखवून द्यावी. जो विषय आहे खरेदी विक्रीचा तो विषय आम्ही विश्वस्त होण्यापूर्वीच ह्या खरेदी विक्रीचे व्यवहार त्या ठिकाणी गडावरती झालेले आहेत. त्या संदर्भात देखील त्या प्रॉपर्टी जर शेड्यूलवरती नसतील, आपण कुठलीही प्रॉपर्टी घेतली किंवा विकली तर त्याच्यासाठी धर्मादाय आयुक्तांची त्या ठिकाणी परवानगी घ्यावी लागते आणि ती परवानगी न घेता तुम्ही अशा प्रकारचे व्यवहार केल्यानंतर आपल्याला परत तरतूद असेल त्याच्यामध्ये ती दुरुस्ती करता येते, परंतु त्या दुरुस्तीसाठी वेळ जातो आणि तो वेळ सध्या लागत आहे. आम्ही त्या संदर्भात उलट ज्या तक्रारी झाल्या त्याचं निवारण करण्याचा प्रयत्न अनेक दिवसापासून त्या ठिकाणी करत आलो आहोत. हे जर 10-15 वर्षापासूनचे जे विश्वस्त होते किंवा ज्यांनी कुणी केले त्याच्यावरती का सुचवलं नाही किंवा का केलं नाही? एवढंच नव्हे तर गडाचं लेखापरीक्षण हे 99 पासून प्रलंबित होतं, कुणी करायला तयार नव्हतं बीडमध्ये, तो सगळा विषय केला. त्यानंतर गडाचे आर्थिक पैसे त्या ठिकाणी SBI बँकेमध्ये जवळपास 1.5 कोटीपेक्षा जास्त पैसे त्या ठिकाणी महादेव महाराजांच्या नावावर होते. काही टेक्निकल अडचणी होत्या त्याच्यामध्ये, महादेव महाराजांनी काही वैयक्तिक नावावर ठेवलेले नव्हते ते, परंतु त्या टेक्निकल अडचणीमुळे बँका ते पैसे देत नव्हते, SBI bank हे ते पैसे देत नव्हते. परंतु आम्ही प्रयत्नपूर्वक त्याला अनेकदा वर्षभर जवळपास त्या सातत्याने त्याचा पाठपुरावा करून ते पैसे गडाचे आहेत, गडाला भेटले पाहिजे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न केला, ते पैसे देखील गडाला मिळवून दिले. हा विषय का पुढे आणत नाही? गडासाठी जे केलेलं आहे तो विषय का पुढे आणत नाही?
ऑडिट केलं 20 वर्ष.
ऑडिट 20-25 वर्षाचं केलं, ठीक आहे, ती आम्ही एक सेवा म्हणून करतो, त्यातून आम्हाला कुठली आर्थिक अपेक्षा नाही किंवा काहीच नाही आहे. गड कुठतरी आपला आहे, आम्ही गडाचे भक्त आहोत. लहानपणीपासून त्या गडावर दर्शनासाठी भावभक्तीने जातो. आमचे आईवडील जात होते, आजोबा आजोबा जात होते. त्या ठिकाणी एवढ्या पिढ्यांची परंपरा असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी श्रद्धेने त्या ठिकाणी जातो. ही आमची त्या ठिकाणची श्रद्धा आहे.
पण मुळात हा विषय 25 कोटी जो निधी आला विकास कोटीचा, इथून सुरू झाला, नेमकं काय प्रकरण?
25 कोटीच्या निधीच्या संदर्भात आपण जर पाठपुरावा केला, जर डॉक्युमेंट्स या ठिकाणी मी तुम्हाला ते डॉक्युमेंट्स पण नंतरच्या काळामध्ये उपलब्ध करून देईल. हे जे टेंडर झालं, हा सप्टेंबरमध्ये टेंडर निघालं. इलेक्शनमुळे ते टेंडर एक महिना पेंडिंग होतं. त्याच्यानंतर ते टेंडर मंजूर झालं गेवराईच्या एका कॉन्ट्रॅक्टरला. त्यांनी ते मंजूर, त्यांना ती टेंडर मिळाल्यानंतर त्यांनी काम चालू केलं. ह्याच्यात एक माहिती अशी घ्या की बाबा ते टेंडर जे 3 भरले होते त्यासाठी ते कुणाचे होते आणि कुणाच्या अकाउंटवरनं ते डिपॉझिटसाठी पैसे गेले. तर हा जो गेवराईचा ज्यांनी कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनीच ते पैसे पाठवलेले होते, त्यांनाच ते टेंडर पाहिजे होतं, त्यांना ते काम करायचं होतं. आता आमचं तर म्हणणं असं आहे की ह्याच्या माध्यमातून कोण कोण आहे त्यात पार्टनर, हा सुद्धा एक अभ्यासाचा विषय आहे. ह्याची सुद्धा जर आपण माहिती घेतली तर त्याची सुद्धा तुम्ही खोलात गेला तर त्याची सुद्धा माहिती त्या ठिकाणी भेटेल.
इकडं बघा. दिवंगत नेते विनायक मेटे यांनी 25 कोटी रुपयाचा निधी आणला होता आणि तुम्हाला त्याचं काम करायचं होतं, तुम्हाला काम मिळालं नाही. निव्वळ तुम्हाला ते टेंडर मिळालं नाही म्हणून तुम्ही खोडसाळपणा केला आणि कोर्टात गेले आणि गडाची बदनामी केली. एवढीच नाही तर गड परिसरामध्ये एक पुतळा बसवायचा होता, त्या पुतळ्याच्या निमित्त तुम्ही वर्गणी गोळा केली, मात्र अद्याप पुतळा बसवला नाही, असा गंभीर आरोप जो आहे तुमच्यावर महंतांनी केलेला आहे.
खरं तर आम्ही नारायणगडाचे भक्त आहोत. आम्ही नारायणगडच्या ह्या विषयात क्लेरिफिकेशन पण आम्हाला द्यायचं नव्हतं, पण आता बाबांनी आरोप केल्यामुळे आम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागतं. कारण आमच्या 3 पिढ्या आजोबापासून पंजोबापासून आम्ही नारायणगडचे भक्त आहोत आणि कायमस्वरूपी राहणार आहे. त्या आरोपाने आम्ही काय तुटणार नाही किंवा खचणार नाही. मुळात हा पुतळ्याचा विषय आला, मराठा क्लब म्हणून एक काही मराठा समाजातल्या 32 मुलांनी येऊन हा क्लब स्थापन केला. त्या क्लबच्या माध्यमातून आपण गडावर काहीतरी करावं म्हणून पुतळा, तिथं भक्ती आहे आणि तिथे शक्ती बी असावी म्हणून पुतळ्याचा विषय समोर आला. आणि हा बळीराम गवतेनी पुतळा उभा करायचा हाती घेतलं नव्हतं, हा मराठा क्लबनी पुतळा उभा करायचा हाती घेतलं होतं. नंतरच्या काळात मुंडे साहेब एक्सपायर झाल्यानंतर पंकजाताईंनी 5 लाख रुपये दिले, दसांनांनी 5 लाख रुपये दिले, मेटे साहेबांनी 3 लाख रुपये दिले. असे करत करत एक 17 लाख रुपये जमा झाले, 17-18 लाख रुपये जमा झाले. हवं तर तुम्हाला मी सविस्तर यादी देईन त्याच्यामध्ये. त्यात नवले साहेबांनी 50,000 रुपये दिले, आणि भैयासाहेब अमरसाहेब पंडितांनी 1 लाख रुपये दिले, खासदार बजरंग बाप्पांनी 1 लाख रुपये दिले. छोटे मोठे आणखी बाकीचे आहेत, तुम्हाला सविस्तर यादी देतो. नंतरच्या काळात तेव्हा विषय पेंडिंग गेला, 10 वर्ष गेले, लोक पैसे देणार. उर्वरित आजपर्यंत पुतळ्यावाल्याला 35 लाख रुपये, 36 लाख रुपये पुतळ्यावाल्याला गेले. 17-18 लाख रुपये जमले आणि राहिले पैसे मग 35 14, 13-14 लाख रुपये किंवा 14-15 लाख रुपये हे वैयक्तिक मी टाकून पुतळ्यावाल्याला दिलेले आहेत. लेट का झाला ते बाबांना माहिती आणि सगळा हिशोब मी बाबांना दिलेला आहे. आज बाबांनी तो जाणून बुजून विषय काढला का कोणाच्या सांगण्याहून काढला हे काय मला अवगत नाही, पण हा विषय मी बाबांना हिशोब देऊन आलेलो. बाबा म्हणले ठीक आहे, तुला जेव्हा करायचं किती दिवस लागणार आहे, आम्हाला पुतळ्याला नोव्हेंबरची तारीख दिली आली. आणि बाबांनी मी सांगून आलो ना, हा हिशोब ही नोव्हेंबरची तारीख आणि कुणाला जर पुतळा उभा करायचा असेल तर माझे एवढे पैसे गेले, तेवढे लोकांचे जमले, जाहीर कार्यक्रम घ्या, त्याच्यात आपण हे नाव डिक्लेअर करू, ह्या या लोकांनी पैसे दिले.
तुम्ही टेंडर संदर्भातही तुमच्यावर त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे.
टेंडरचा विषय आहे, माझ्याकडे ॲडिओ क्लिप आहे की टेंडर कसं द्यायचं ठरलं, कुणाला द्यायचं ठरलं, किती कोटीमध्ये द्यायचं ठरलं.
तुमच्याकडे काय पुरावे आहेत आता?
आणि यांना तो गुत्तेदार 3 कोटी रुपये देतो म्हणला होता. आमच्याच एका ट्रस्टीमधले 3 कोटी नाही, तो 2.5 कोटी दी. या संदर्भात मीटिंगमध्ये चर्चा झाली, 2.5 कोटी रुपये त्यांनी दिले द्यायचं ठरल्यानंतर ते टेंडर त्याला देण्यात आलं. आणि टेंडर देताना 3च एजन्सी आल्या. जर आम्हाला टेंडर भरायचं असतं तर आम्ही दुसऱ्या एजन्सी आमच्या टाकल्या असत्या ना, त्याच्यात 3 एजन्सी येऊन त्याला टेंडर कसं गेलं असतं. आणि हा टेंडरचा विषय आणि हा महाराजाचा पुतळ्याचा विषय आत्ताच का आला? त्याला टेंडरचं 26/11/2024ला टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली कुणाच्या नावाने, त्या XYZ पार्टीचं तो काम करतोय. इथं काहीतरी त्या कुणाची इगो दुखवली गेली, आम्ही त्या कामात काही चुका काढल्या, त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे, व्हिडिओ आहेत, ऑडिओ आहेत.
कधी मांडणार आहे ऑडिओ व्हिडिओ?
आम्ही सविस्तर याच्यावर पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला पुराव्यासकट ऑडिओ व्हिडिओसह पुरावे देऊ की 3 कोटीला काम कुणाला विकलं गेलं, कुणाच्या सांगण्यावर विकलं गेलं, त्यात आम्ही विरोध केला का. तर महंत आमच्या ट्रस्टीचे संभाषण आहे त्याच्यामध्ये ऑडिओ क्लिपमध्ये, पुराव्यासह मांडू आम्ही. आम्हाला आजपर्यंत वाटत होतं गडाची बदनामी नको, आपल्या गडाचं कुठेतरी एक नाव मोठं झालंय दसरा मेळाव्याच्या माध्यमातून, जरांगे पाटलाच्या माध्यमातून ते पूर्ण भारतभर गेले, आपल्या गडाची बदनामी नको म्हणून आम्ही बोलत नव्हतो. आणि हे काम करताना जरांगे पाटील आणि मेटे साहेब यांच्या माध्यमातून ते काम मंजूर झालेलं आहे. हा, त्याला वैयक्तिक आम्ही 5 ट्रस्टींनी झटलोत, पळलोत, मुंबईला गेलोत, त्याला ते आमचे भक्त सेवा म्हणून आम्ही केली. पण ह्याच्यामध्ये कुठेही आम्हाला अपेक्षा असती तर आम्ही तिसरं चौथं टेंडर भरलं असतं ना. 3च टेंडर आले आणि त्यांना काम भेटलं, आम्ही चौथं टेंडर भरलं नसतं का? ते पुराव्यासह आम्ही तुम्हाला दाखवू, ॲडिओ क्लिप दाखवू, व्हिडिओ दाखवू त्याचे. आम्ही तिथं काही कामात त्रुटी काढल्या, बेसमेंटमध्ये माती भरत होती, काळी माती, त्याचे फोटो काढून आम्ही बँड इंजिनियरला टाकले. त्यांनी दुसऱ्या दिवशी रिप्लाय दिला, ते व्हिडिओ काढून त्याने आम्हाला पाठवलं की बाबा तुम्ही सांगितलेली ती माती उचलून घेतली. ते पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही गडाच्या कामात जे सातत्याने काही चुका होत आहेत हे दाखवत होतो. तिथे गुत्तेदाराचे काही लोकांचे भावना दुखावले, मन दुखवले असतील किंवा हे दोघंच किंवा हेच माणसं आपले चुका दाखवतात किंवा आपल्याला अडचणीत येत होतो आपण ह्यांच्यामुळे, त्यामुळे त्यांचे इंटरेस्ट काही वेगळे असतील. बाबा असं बोलतील आम्हाला अपेक्षित नव्हतं किंवा बोलू शकत नाही. त्याच्या मागं नक्कीच बाबा का बोललेत, कुणाचा दबाव आहे बाबावर हे भाग पाडण्यासाठी, ते पण आम्हाला माहिती. 4 दिवसापूर्वी कुठं बैठक झाली, बाबांना मी 4 दिवसापूर्वी फोन केला होता, हे वाढलेलं चांगलं नाही बाबा, हे मिटलं पाहिजे. बाबांमध्ये सगळ्या ट्रस्टीला बोलू, आपण मिटिंग करू, हे मिटून टाकू. परत बाबाचा मला एक तासाने फोन आला, नाही नाही म्हणजे आपण 4 दिवसांनी बसू, आत्ताच बसायचं नाही. मग बाबाला कुणाचा फोन आल्यानंतर बाबांनी मिटिंग कॅन्सल केली, ते पण आपण शोधू.
कधी घेणार प्रेस?
पण तुम्ही
लवकरच पुरावे जमा करणं चालू आहे. उद्या परवा प्रेस घेऊन आम्ही सगळे पुरावे तुम्हाला सगळ्या गोष्टी टाकून देऊ.
नाही, पण गडाला आपण श्रद्धास्थान मानतो आणि जर गडाची अशी बदनामी होत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तेच नको होतं सर मला. माझ्याकडे बाबाला आत्ता बोललेली मिटिंग लावा ही सुद्धा ऑडिओ क्लिप आहे. आणि त्यानंतर बाबाचा फोन आलेला की नको ही मिटिंग नंतर लावू, ही सुद्धा माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे. आणि त्याच्यानंतर ह्यांची मिटिंग कुठं झाली, कुणाच्या प्रेशरमुळे बाबांनी आमची नावं घेतली, हे पण पुराव्याची माणसं आहेत सांगायला.
तुम्हाला नावं माहित आहेत तर मग घाबरता का? ते नाव का घेत नाही?
आणखी बदनामी, गडाची बदनामी नको आहे आम्हाला.
बरं.
हा नेमका वाद कशाचा आहे? जो उत्तराधिकारी नेमण्यात आला होता त्याचा आरोप होणार आला होता, त्याच्यापासून हे सगळं
हा मूळ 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 हा मूळ मुद्दाच आहे की हा ना 25 कोटीचा वाद आहे ना त्या पुतळ्याचा वाद आहे. पुतळ्याचा वाद तर मग 2014 पासून पुतळा उभा करतोच ना, मग तो आजच का आला?
जनतेचा रोष.
उत्तराधिकारीची नेमणूक झाली, महाराजांनी ट्रस्टीची मिटिंग घेतली, त्यात म्हणले मला उत्तराधिकारी नेमायचा आहे, तो घटनेने अधिकार त्यांना दिला हे मान्य. पण काही लोकांचं म्हणणं होतं की भाचा नको, भाच्याच्या ऐवजी दुसरा तुम्ही कुणीही बसा. मग तो जनतेचा रोष आला, काही वादविवाद गडाव झाले, काही लोकांनी तिथं प्रतिक्रिया दिल्या. मग ह्या ट्रस्टीने असं सुरू केलं की हे ह्यांचीच आम्हीच करतो सगळे. अरे आम्हाला करायचं तर आम्ही सह्याच केल्या नसत्या ना, तुमचा उत्तराधिकारी मान्य नाही ना आम्हाला, आम्ही सह्याच केल्या नसत्या ना, आम्ही सह्या कशाला केल्या असत्या?
मग सह्या करून कोर्टात कोण गेलं?
कोण गेलं कोर्टात? दाखवा त्यांनी कोर्टात कोण गेलं. आता भक्त गेले त्याला आम्ही जिम्मेदार का? ज्याला पडलं नाही, एखादी गोष्ट तुम्हाला पडली नाही, तुम्ही त्याच्या विरोधात गेले, मग ती जिम्मेदारी आमची का?
केवळ उत्तराधिकाऱ्याला विरोध केला म्हणून हे सगळं चाललंय असं वाटतं एकंदरीत.
हे भाविक भक्तांनी जो उत्तराधिकाऱ्याला विरोध केला त्याच्यामुळे मग हे पुन्हा तरी डोक्यावर खापर फोडायचं. आणि मग कोण गडावर जास्ती बघतंय, कोण लक्ष देत आहे, ते माणसं जर गडापासून बाजूला गेले तर जे बाकीचे बाजूच्या बाबाच्या आजूबाजूची चांडाळ चौकट जमा झाली त्यांचा ऑटोमॅटिक भागणार आहे. आणि हेच आमच्या जवळपास 15-20 गावचे जे खेडे आहेत, ते लोकांना हे मान्य नाही की गडावर एकच माणूस नको. ठीक आहे, उद्या मी राजीनामा देईन, मी म्हणून माझ्या मुलाला घ्या, उद्या साहेब म्हणते माझ्या मुलाला घ्या, CA साहेब म्हणते माझ्या भावाला घ्या. मग गड काय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे का? काय आहे गड? प्रत्येक जणांना जर नातेवाईक तिथं आणून बसवले तर मग भक्तांनी काय करायचं? द्या ना तुम्ही सगळे, आज सगळ्या ट्रस्टीला खुलं आव्हान करतो, तुम्ही राजीनामे द्या, आम्ही राजीनामे येऊ द्या, नवीन माणसं नवीन पोरं बसू द्या ट्रस्टीवर. करणार आहे तुम्ही? विनाकारण काहीतरी चांगला हेतू साध्य करण्यासाठी कुणाला तरी बदनाम करायचं, कुणाला तरी डोक्यावर खापर फोडायचं, आणि ते पण कुणाच तरी सांगण्यावरून. आणि अशी हिंमत असेल तर नारायण महाराज समाधी वाट ठेवायचं. मी बाबाला पुतळ्याचा सगळा हिशोब दिलाय आणि ते पण जरांगे पाटलाकडे पण घेऊन गेलो. पाटील म्हणले मला तुझे विश्वास आहे, मला तुझ्या हिशोबाची गरज नाही. बाबांनी सांगायचे मी हिशोब दिला का नाही, आणि पुतळ्यावाल्या समोर आणतो, पैसे तुला भेटलेत किती, तू पुतळा देतो मानला कधी, आणि सगळ्या लोकांनी पैसे दिलेत किती. 17 लाख रुपये जमा झाले, त्याला 35 लाख रुपये मी दिले.
आता हे तुम्ही कधी पुरावे मांडणार तुमचे?
पत्रकार उद्या परवा पत्रकार परिषदेतून पुरावे मांडू, ॲडिओ व्हिडिओ क्लिपसह मांडू. मग कोणी पैसे घेतलेत, गडाचे पैसे कोणी वापरलेत हे सुद्धा महाराजांनी सांगितलेलं आहे की गडाचे पैसे कोण वापरते त्यासहित हो त्यासमोर काय आम्हाला गडाची बदनामी नको होती म्हणून एवढे दिवस आम्ही शांत होतो. काही झालं नाव कोणाचं येणार आहे, नारायणगडवर काहीतरी वाद सुरू झाला, ह्याच्यामुळे आम्ही नको म्हणतो होतो. वाद नको घालायचा, आपल्याला आपली श्रद्धा आहे, आपली भक्ती, त्याच्यामध्ये कुठं हे होऊ नये.
विकास, तुझे दोन आणि माझं शेवटचं तेवढंच का?